MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
खाजगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची पुन्हा लूट, पांढऱ्या सोन्याला कवडीमोल भाव. शेतकऱ्यांनी भाव वाढेल या अपेक्षेने शेतकऱ्यांनी 3 महिने वाट पाहिल्यानंतर जानेवारीच्या सुरुवातीपासून शेतकऱ्यांकडून कापूस विक्रीसाठी काढण्यास सुरुवात झाली आहे. मात्र शेतकऱ्यांकडून माल विक्रीसाठी आणल्यानंतर शासकीय व खाजगी जिनिंगवर शेतकऱ्यांना नियम व अटी दाखवून हमीभावापेक्षा कमी दराने कापूस खरेदी केला जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तसेच फरदड नसतानाही फरदडचे भाव दिले जात आहे. शेतकऱ्यांच्या मालामध्ये दोष शोधले जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. जरी पाऊस चांगला नसला तरीही कापसाची गुणवत्ता गेल्या वर्षापेक्षाही चांगली आहे. बोंड अळीचा प्रादुर्भाव देखील कमी असल्याने कापसाचा दर्जा चांगला असल्याने यंदा कापसाचे भाव वाढतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांची होती. तसेच शासनाकडून 7020 प्रति क्विंटल इतका हमीभाव निश्चित करण्यात आल्यानंतर खाजगी बाजारात कापसाचे दर वाढतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांची होती. 4 महिने वाट पाहिल्यानंतर शेतकऱ्यांकडून कापूस भाववाढीची अपेक्षा फोल झाल्यानंतर आता शेतकऱ्यांकडून बाजारात कापूस आणला जात असताना आता CCI व व्यापाऱ्यांकडून मनमानी पद्धतीने भाव निश्चित केले जात आहेत. यंदा कापसाची गुणवत्ता चांगली असतानाही व्यापाऱ्यांकडून कमी दराने कापूस घेतला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. फरदड नसतानाही कापूस परत केला जातोय. यंदा शेतकऱ्यांनी आपल्याकडील कापूस जानेवारी महिन्यापर्यंत विक्रीसाठी आणलाच नव्हता. आता शेतकऱ्यांकडून विक्रीसाठी आणला जाणारा कापूस हा सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यानचा आहे. मात्र कापूस खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांचा हाच माल बरोबर नसल्याचे, ओला असल्याचं सांगत परत केला जातोय किंवा कमी दराने खरेदी केला जात आहे. हमीभाव 7020 इतका निश्चित केला असताना कमी दराने खरेदी केला जात आहे. असे असल्यामुळे व्यापाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. CCI खरेदी केंद्रावर 100 रुपयाने ग्रेड कमी केला असल्याने खाजगी व्यापारी देखील CCIच्या भावापेक्षा कमी दराने माल खरेदी करत आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर कापसाचे भाव वाढतील अशी एकमेव आशा शेतकऱ्यांना लागली आहे. तसेच मार्च एंडिंगमध्ये देखील कापसाचे भाव वाढण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. मात्र कापूस बाजारातील जाणकारांच्या मते कापसाचे भाव जरी वाढले तरी ते भावात मोठा फरक राहणार नाही. प्रतिक्रिया. विदर्भात पांढरं सोनं म्हणून संबोधलं जातं. मात्र पांढऱ्या सोन्याची वर्षागणिक होत असलेली थट्टा आजही कायम आहे. यंदा कापसाला सरकारी हमीभाव प्रति क्विंटल 7020 रुपये आहे. मात्र खाजगी बाजारात 6000 ते 7000च्या दरम्यान भाव मिळत आहेत. रासायनिक खते, बियाणे, कीटकनाशके, मजुरी, शेतमशागत, वाहतूक खर्च आदी दर गगनाला भिडले आहेत. आजच्या भावानुसार कापूस हा शेतकऱ्याला परवडणारा नसून, कारण आज माझा कापूस वेचणी चालू आहे तर 200 रुपये मनकी व मजूर ऑटो भाडे 1200 मिळून मला 1600 क्विंटल कापूस वेचणी, तर घरापासून मार्केटपर्यंत गाडी भाडे, कापूस भरणे, दलाली, कापूस उपडाई मिळून 1000 रुपये आणि आजचा भाव हा 6600 आहे. यातून 2600 रुपये वजा केले तर हाती 4000 येतात. याकडे मात्र कोणाचे लक्ष नाही. राळेगाव तालुक्यात कापसाचे भाव हे इतके कमी का आहेत? पाणी तर सर्वच तालुक्यात व जिल्ह्यात झाला. सर्वच तालुक्यामध्ये शेतकऱ्याचा कापूस ओला झाला. मात्र इतर तालुक्याच्या तुलनेत राळेगाव बाजारपेठेत कापसाच्या भावात खूप मोठी तफावत आहे. शेतकरी स्वप्नील वटाणे, MAREGAON WARTA, Sachin Meshram.
नमस्कार, मी एक राळेगावचा कास्तकार आहे. माझं नाव उमेश मारुतराव बंडेवार आहे. मी माझा कापूस या मार्केटला आणला होता, राळेगाव मार्केटला. माझ्या कापसाला अत्यंत कमी भाव, म्हणजे जवळपास 1000 ते 1500 रुपये क्विंटलनी कमी भावाने माझा कापूस गेला आहे. आणि कारण विचारल्यास ओला आहे असं सांगतात, पण हा ओलावा सगळीकडेच आहे. तरी बाकी साईडला चांगल्या प्रकारचा भावाने कापूस जात आहे आणि आमच्या इथेच कास्तकारांची लूट केल्या जात आहे. आणि इथे FMCची कोणतेही लोक येऊन त्याबद्दल कोणालाही काही बोलत नाही आहे. व्यापाऱ्यांवर त्यांचं कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नाही आहे. त्या सगळ्या गोष्टीची पिळवणूक कास्तकाराची होऊन राहिलेली आहे. त्या सगळ्यावर लक्ष देण्याचं काम FMCचं आहे, पण ते कोणतेही त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेत नाही आहे. तरी आमच्या कास्तकार बंधूंकडून त्यांना अशी आर्जव विनंती आहे की त्यांनी इथल्या जे शेतकरी लुटीवर काहीतरी लक्ष द्यावे.
मी एक शेतकरीच आहे. माझं नाव मारुती राठोड, रायनार बंदर येथील शेतकरी आहे मी. आज मी माझा कापूस या राळेगाव बाजार समितीमध्ये विकायला आणला होता, परंतु येथे शेतकऱ्यांची लूटमार होताना मला दिसत आहे. आता पहा, येथे जवळपास 1000 ते 1500 रुपये फरकाने शेतकऱ्यांची लूट होत आहे. जवळपास 5,500पासून कापूस विकत घेतला जात आहे इथे, परंतु बाजार समितीचं याच्यावर काही नियंत्रण नाही. तरी मी बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव यांना विनंती करतो की हे जे व्यापारी लोक आहे याच्यावर नियंत्रण आणून शेतकऱ्यांची जी लूट होत आहे त्या लूटपासून शेतकऱ्यांना वाचवण्यात यावे.